मुख्यमंत्री Eknath Shinde आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूरला भेट देणार आहेत. आषाढी यात्रा नियोजनाचा मुख्यमंत्री Eknath Shinde आढावा घेणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी याआधी आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूरला भेट देऊन नियोजनाचा आढावा घेतला होता आणि तीच परंपरा यंदा देखील सुरू राहणार असून मुख्यमंत्री आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूरला भेट देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना दिलेली आहे. आषाढी यात्रा स्वच्छ आणि निर्मळ व्हावी यासाठी पालखी मार्गावर प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे, असं देखील चिवटे यांनी नमूद केलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ठाण्याची एक विशेष टीम, वैयक्तिक Eknath Shinde साहेबांची टीम देखील उद्या पंढरपुरामध्ये दाखल होते. सर्व वारकरी बांधवांच्यासाठी 17 तारखेला आपली Ashadi Ekadashi आहे, त्याच्या अगोदर 2 दिवस आणि आषाढीचा दिवस, एकादशीचा दिवस आणि दुसरा दिवस परतीचा दिवस देखील त्या दिवशी आपण दशम्या त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना देणार आहोत. 4 दिवस वारकरी बांधवांच्यासाठी महाप्रसादाचं नियोजन करण्याचं देखील एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.